नमस्कार सर्वांना. तर हे माझे वडील होते आणि वडिलांना 5 वर्ष पूर्ण झाले. वडिलांची आज पुण्यतिथी होती. म्हणजे पुण्यतिथी घातलेली होती आम्ही, दरवर्षी नाही घालत, पण ह्या 5 वर्ष झाले, तर आज पुण्यतिथी घालावी.
मरणासन्न अवस्थेला टेकलेला असतो आणि त्यावेळेस तो आपल्या मुलाला हाका मारत असतो, नारायणा नारायणा अशा हाका मारत असतो.
तर त्यासाठी आम्ही पुण्यतिथी घातलेली होती वडिलांची, त्यासाठी आम्ही गेलेलो होतो.
आणि त्या हाका मारल्यामुळे नकळत का होईना त्याच्याकडून भगवंताचं नामस्मरण घेतलं जातं आणि त्यामुळे अजामिळाचा काय होतो?
असं छोटंसं कीर्तन वगैरे केलेलं होतं आम्ही घरच्या घरी. फक्त एकच महिला बोलवली होती कीर्तनकार, त्यांनी छान असं कीर्तन सांगितलेलं आहे.
उद्धार होतो, त्याची पाप नष्ट होतात. एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे की भगवंताचं नामस्मरण केल्याने वाल्याचा काय झालेला आहे?
तर बघूया आपण कीर्तन कसं सांगितलेलं आहे.
वाल्मिक ऋषी झालेले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, 7 रांजणं भरलेली असतात. कशाने? खडे टाकून. एक पाप केलं की एक खडा टाकून अशी किती रांजणं भरलेली असतात? 7 रांजणं भरलेली असतात. एके दिवशी नारद महर्षी त्या वाल्या कोळ्याला म्हणतात, अरे तू दररोज इतकी पाप करतोय, पण तुझ्या या पापांमध्ये तुझ्या घरचे कोणी सहभागी आहेत का हे कधी तू विचारले का? तेव्हा वाल्या कोळी म्हणतो, विचारायची काय गरज, त्यांच्यासाठीच तर हे सगळं करतोय ना, मग ते सुद्धा माझ्या पापात सहभागी असणारच. नारद महर्षी म्हणतात, तुला असं वाटतंय पण जाऊन विचार तरी. मग वाल्या कोळी घरी जातो आणि आपल्या घरच्यांना विचारतो, तुमच्यासाठी मी हे सगळं करतोय, चोरी, दरोडेखोरी, लुटमारी, तर हे जे माझ्याकडून पाप होतंय त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी आहात का? तेव्हा सगळी घरची मंडळी म्हणतात, आम्ही का तुमच्या पापात सहभागी होऊ? घर चालवणं हे तुमचं कर्तव्य आहे, ते कसं चालवायचं कसं नाही हे तुमचं तुम्ही ठरवा, तुमच्या पापामध्ये आम्ही सहभागी नाही. हे ऐकल्यानंतर त्या ठिकाणी वाल्या कोळ्याला नारद महर्षींचे शब्द आठवतात आणि त्या ठिकाणी त्याला ज्ञान प्राप्त होतं की या संसारात काही अर्थ नाही. म्हणून तेव्हापासून वाल्या कोळी राम या मंत्राचा जप करू लागतात. इतकं पाप होतं, इतकं पाप होतं वाढलेलं की राम उच्चार केला तर राम तोंडामध्ये येत नव्हतं. आपल्या येतं नाही, म्हणजे आपलं इतकं पाप नक्कीच नाही, मग आपण आपला उद्धार करून घेऊ शकतो. तर राम तोंडामध्ये येत नव्हतं तरी सुद्धा राम नामाचा ध्यास सोडला नाही. राम मरा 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 असं म्हणता म्हणता काही काळाने राम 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 या मंत्राचा उच्चार वाल्या कोळ्याच्या मुखातून होऊ लागला आणि इतकं नामस्मरणाचा ध्यास लागला, इतकं नाम घेतलं की अक्षरशः एका जागेवर बसल्यानंतर अंगावर मुंग्यांनी वारूळ केलं, पण तरी सुद्धा रामनामातून त्याचं मन बाजूला झालं नाही. आणि एवढी तपश्चर्या वाढली, एवढी तपश्चर्या वाढली की केले रामायण रामा आधी, म्हणजे बाकी काही पाहिलं आपण.
मागचा इतिहास असो, देवादिकांचे काळ असो, ते आधी घडले आणि नंतर ग्रंथ लिहिले गेले. पण रामायण असा ग्रंथ आहे जो आधी लिहिला गेलाय आणि नंतर रामायण घडलेलं आहे. आणि देवाने कसं वागावं, बोलावं, चालावं हे लिहिण्याची ताकद कुणामध्ये निर्माण झाली? तर वाल्या कोळ्यामध्ये निर्माण झाली. ही कशामुळे निर्माण झाली? तर केवळ भगवंताच्या नामामुळे निर्माण झाली. म्हणून महाराज सांगतात की तुम्हाला जर स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर भगवंताच्या नामाशिवाय दुसरं कुठलंही साधन नाही. भगवंताचं नाम हे सगळ्या साधनामध्ये श्रेष्ठ तर आहेच. म्हणजे जप, तप, ध्यान, धारणा ह्या सगळ्यामध्ये तर भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे, पण भगवंतापेक्षा सुद्धा भगवंताचं नाम कसं आहे तर श्रेष्ठ आहे. एकदा प्रभू रामचंद्रांच्या माता कौशल्या, हनुमंतरायाची माता अंजनी आणि अगस्त्य ऋषींची पत्नी लोपामुद्रा या तिघी जण गप्पा मारत बसलेल्या असतात. तेव्हा कौशल्या माता म्हणते की माझ्या रामाने समुद्रामध्ये सेतू बांधला आणि लंकेमध्ये जाऊन रावणाचा वध केला. हे ऐकल्यानंतर अंजनी माता म्हणते की माझ्या मुलाला सांगितलं असतं तर सेतू बांधायची गरजच नव्हती, एका उड्डाणात तो पलीकडे गेला असता आणि सीतेला घेऊन आला असता. हे ऐकल्यानंतर अगस्त्य ऋषींची पत्नी लोपामुद्रा म्हणते, माझ्या पतिराजांना सांगितलं असतं तर सेतू पण बांधायची गरज नव्हती आणि उड्डाण पण करायची गरज नव्हती. त्यांनी एका आचमनात काय केला असता? समुद्र प्राशन केला असता. कारण त्यांना ते वरदान होतं की अगस्त्य ऋषी एका आचमनामध्ये समुद्र प्राशन करू शकत होते. मग ह्या तिघींचं बोलणं कोण ऐकत असतं? प्रभू रामचंद्र आणि हनुमंतराय ऐकत असतात. प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला सांगतात की हनुमंता, जा रे जरा आपल्या मातांना समजावून ये. तेव्हा हनुमंतराय जातात आणि कौशल्या मातेला म्हणतात की माते, प्रभू रामचंद्रांनी सेतू बांधला, पण त्यांनी एकट्याने नाही बांधला. त्यांची दगड कशी तरले? तर राम नामाने ती दगड तरलेली. त्यांनी प्रयत्न केला होता दगड टाकण्याचा, एकदा, दोनदा, तीनदा, पण तरली का? नाही. जेव्हा त्याच्यावर राम नाम लिहिलं गेलं तेव्हाच ते दगड तरले आणि तो सेतू तयार झाला. कौशल्या मातेला समजवल्यानंतर हनुमंतराय आपल्या मातेकडे म्हणजे अंजनी मातेकडे गेले आणि अंजनी मातेला म्हणाले की माते, मी एका उड्डाणात समुद्राच्या पलीकडे जाऊ शकतो, पण ही शक्ती माझ्यामध्ये कशामुळे आली किंवा कशामुळे येऊ शकते? तर जेव्हा मी जय श्रीराम असा भगवंताच्या नावाचा उच्चार करतो तेव्हाच त्या शक्तीचा संचार माझ्यामध्ये होतो आणि मग मी ते उड्डाण करू शकतो. आपल्या मातेला समजवल्यानंतर हनुमंतराय लोपामुद्रेकडे म्हणजे अगस्त्य ऋषींच्या पत्नीकडे जातात आणि सांगतात की माते अगस्त्य ऋषी एका आचमनात, एका घोटात समुद्र प्राशन करू शकतात, पण ही ताकद, हे वरदान त्यांना कशामुळे मिळालेलं आहे? तर भगवंताच्या नामस्मरणाची ही ताकद आहे. त्यांचं तेवढं नामस्मरण झालेलं आहे आणि म्हणून त्यांना हे वरदान लाभलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य असं की भगवंताचं नाम हे भगवंतापेक्षा सुद्धा कसं आहे तर श्रेष्ठ आहे. म्हणून जर आपला उद्धार करून घ्यायचा असेल, या संसार सागरातून तरुण जायचं असेल तर भगवंताच्या नामाशिवाय दुसरा पर्याय नाही. महाराज सांगतात की हे नाम कसं आहे तर सार आहे. सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूलपाणी जपत आहे वारंवार. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळा म्हटले बघा. सार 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 विठोबा नाम तुझे सार. आणखी कसं म्हटलेलं आहे तर भगवंताचं नाम हे किती सार आहे तर ज्याप्रमाणे धातूमध्ये कुठला धातू कंटाळा आलाय, वैताग आलाय एकदाचा, उचल म्हणून मी इथं आलोय तुला नेण्यासाठी. तू कल्पवृक्षाखाली बसून ही गोष्ट बोललास ना, मग तुझी इच्छा पूर्ण होणार आता. आता हे ऐकल्यानंतर तो लाकूड तोड्या, तो मोळी काय इतका घाबरतो, म्हणतो नाही नाही, ती मोळी उचलायला कोण नव्हतं म्हणून मी बोलवत होतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय, माणूस या संसाराला कंटाळतो, वैतागतो, पण तरी सुद्धा हा संसार त्याच्याच्याने सुटत नाही. मरण हे कुणाला सुद्धा, मर हा शब्द सुद्धा कुणाला ऐकावासा वाटत नाही, पण ते कुणालाही चुकत नाही. जो जन्माला आलेला आहे त्याला एक ना एक दिवस जायचंच आहे. म्हणून मग हा जन्म कशासाठी मिळालेला आहे याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. महाराज सांगतात की हा देह कशासाठी मिळालेला आहे? देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. हा देह कशासाठी मिळालेला आहे तर केवळ आणि केवळ भगवंताचं स्मरण करण्यासाठी, भजन करण्यासाठी, त्याला प्राप्त करून घेण्यासाठी, त्याच्याशी एकरूप होण्यासाठी हा देह मिळालेला आहे. नाहीतर पशु पक्षी इतर प्राणी सगळ्यांचे संसार चालूच आहे. मग आपल्याला देवाने काहीतरी वेगळं दिलेलं आहे, आपल्याला वाचा दिलेली आहे, आपल्याला बुद्धी दिलेली आहे, आपल्याला ज्ञान प्राप्त करून घेण्याची ताकद दिलेली आहे. याचाच अर्थ असा की हा मनुष्य जन्म वेगळ्या कुठल्या तरी गोष्टीसाठी आहे आणि ती गोष्ट म्हणजे भगवंताची प्राप्ती. आपण सर्वजण हे भगवंताचेच अंश आहोत आणि म्हणून भगवंताशी एकरूप होणं हेच आपल्या जीवनाचं साध्य आहे. म्हणून काय केलं पाहिजे, महाराज सांगतात की जर या संसाररूपी सागरातून तरुण जायचं असेल तर भगवंताच्या नामामध्ये राहिलं पाहिजे. आता संसाररूपी सागरातून तरुण जायचं म्हणजे संसार सोडूनच कुठंतरी जा असं सांगितलेलं नाही, तर तुम्ही तुमच्या संसारात राहून, प्रपंचात राहून या देहाने जी काही कर्म आहेत, जी काही प्रारब्ध आहे, जे काही भोग जी काही कर्तव्य आहेत ती करत करत मन मात्र कुठे ठेवलं पाहिजे, तर भगवंताच्या चरणांपाशी ठेवलं पाहिजे. एकदा का मन भगवंताशी एकरूप झालं की दुसऱ्या कशाची सुद्धा गरज लागणार नाही. गोंदवलेकर महाराज सांगतात पहा की प्रपंच करत असताना भगवंत मनामध्ये येणं यालाच काय म्हणायचं? परमार्थ म्हणायचं. आणि भगवंताची भक्ती करत असताना संसार मनामध्ये येणं याला काय म्हणायचं? प्रपंच म्हणायचं. मग आपण प्रपंच करत असता असता जर आपल्या मनामध्ये अखंड भगवंत असेल तर भगवंत आपलासा झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपण भगवंताचे झाल्याशिवाय राहणार नाही आणि या देहाचं सार्थक सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराज प्रस्तुत अभंगामधून सांगतात की नाशिवंत देह नासेल हा जाना, कारे उच्चारला भवाचे नाम. म्हणजे हा नाशिवंत देह आहे, हा एक ना एक दिवशी जाणारच आहे. मग हा धोका लक्षात घेऊन, हा विचार करून तुम्ही आपल्या वाचेने भगवंताचं नाम का घेत नाही? नामेची तारिले कोट्यानुनी कोटी, नामे हे वैकुंठी बैसविले. या नामामुळे कोट्यावधी लोकांना तरून नेलेलं आहे. एवढंच नाही तर ध्रुव बाळासारखे अनेक त्या ठिकाणी वैकुंठपदी सुद्धा बैसवलेले आहेत. एवढंच नाही तर नामापरते सार नाही त्रिभुवनी, एका तुम्ही मनी आठवाना. म्हणजे या नामासारखं दुसरं कुठलंही सार या त्रैलोक्यात नाही. मग ते तुम्ही तुमच्या मनामध्ये सतत आठवत राहा. तुका म्हणे नाम वेदासी आगळे, ते दिले गोपाळे फुकासाठी. म्हणजे सगळ्या वेदाचं सार जर काय असेल, वेदामध्ये श्रेष्ठ जर काय असेल तर ते भगवंताचं नाम आहे. आणि ते कसं आहे हो? फुकट आहे हो. ते घेण्यासाठी पैशाची गरज लागत नाही, धनद्रव्याची गरज लागत नाही. एवढंच नाही तर कबीरदास महाराज पुढे जाऊन सांगतात की तुम्ही आम्ही ज्याला धन समजतो ते धन नाहीच, खरं धन कुठलं आहे तर कबीरा यह जग निर्धना, धनवंता नहीं कोय, धनवंता ते हो जानिये जाके राम नाम धन होय. ज्याच्याकडे राम नामाचं धन आहे ना तोच खरा काय आहे? धनवान आहे. आणि म्हणून आपल्या मनामध्ये सदैव भगवंताचं स्मरण ठेवा, भगवंताशी एकरूप होण्याचा प्रयत्न करा. संसारामध्ये सार जर काय असेल तर तो केवळ भगवंत आहे. आणि भगवंत आपल्या मनामध्ये यावा, आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या अंतःकरणामध्ये राहावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आतापर्यंत मी जे सांगितलं ते तर करायचंच, पण याच्या पुढे जे काही सांगणार आहे ते आपल्या आचरणात आणण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. भगवंत आपलासा व्हावा असं जर आपल्याला वाटत असेल तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट ती म्हणजे आई वडिलांचा आदर करा. कारण आई देवाजीचे रूप, आई सृष्टीचे प्रारूप, निर्गुणाच्या पलीकडे आई ब्रह्माचे स्वरूप. आई वडील हे ईश्वरा समान आहेत, त्यामुळं आई वडिलांचा आदर करा. याच्या पुढे जाऊन मी असंही सांगेन की आई वडिलांनी देखील आपल्या मुलांशी योग्यच वर्तन करा. तुम्ही म्हणाल कुणी बोलवली हिला? आई वडील काय आपल्या मुलांशी कधी चुकीचं वागतात, वाईट वागतात का? आई वडील काय आपल्या मुलांचं वाईट चिंततात का? या संसार रूपी सागरात नसतील चिंतत, पण सत्य घटना डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टी की ज्या लहान लहान मुलांना भगवंताची आवड असते, टाळ हातात घ्यावासा वाटतो, हरिपाठाला जावंसं वाटतं, सप्ताहात जावंसं वाटतं, भजन करावंसं वाटतं, कीर्तनाला जावंसं वाटतं, पण घरातून त्यांना विरोध होत असतो. आई वडील म्हणतात की तुझं काय वय आहे का हे करण्याचं, अभ्यास कर, नसेल तर काम कर घरातलं, पण असलं काही करू नको. मला सांगा, माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी कितव्या वर्षी लिहिली? वयाच्या 15व्या वर्षी लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचं तोरण बांधलं वयाच्या 15व्या वर्षी, तोरणा किल्ला जिंकला. ह्यांनी जर आपल्या वयाकडे बघत बसले असते, खेळत बागडत बसले असते, तर आपल्याला हे स्वराज्य मिळालं असतं का? आपल्याला हा अनमोल ग्रंथ ज्ञानेश्वरी, जे गीतेचं मराठीतलं रूपांतर आहे, ते आपल्याला मिळालं असतं का? एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला आवडत नसेल ना करू नका. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. म्हणजे सत्य कर्माला सहाय्य करा, आणि ते जर करणं होत नसेल तर कमीत कमी त्याला. अनेकांचं म्हणणं असं असतं की आतापर्यंत खाल्ले, मग आता इथून पुढे घालून काय करायचं? पण महाराज सांगतात तुम्ही आतापर्यंत काय केलं याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याला आम्ही जामीन आहोत, पण इथून पुढे तरी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. म्हणून आतापर्यंत जे काही सांगितलं त्या सगळ्याचं सार आहे की भगवंताचं नाम. या संसार सागरातून उद्धारून जायचं असेल, या नाशवंत देहाचं जर सार्थक करायचं असेल आणि भगवंत आपलासा करायचा असेल तर फक्त एक आणि एकच गोष्ट महत्वाची, ती म्हणजे भगवंताचं नामस्मरण. म्हणून अखंड भगवंताच्या नामस्मरणात राहा, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, सर्व संतांच्या चरणी, तुम्हा सर्व संत मंडळींच्या चरणी, आई वडिलांच्या चरणी, माझ्या पतिदेवांच्या चरणी अर्पण करते. जर काही चुकलं असेल तर ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत असं समजून आई वडिलांच्या हृदयाने मला क्षमा करा. आणि जे काही बरोबर आहे ते सर्व संतांचं आहे आणि ते आपण आपल्या आचरणात आणावं अशी मी जास्त अपेक्षा व्यक्त करते. थोड्या वेळ आपण नामस्मरण करूया आणि नामस्मरण झाल्यानंतर पुंडलिक वरदा म्हटल्यानंतर सगळ्यांनी फुलं टाकायची, फुलं वाटा तोपर्यंत. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाहयज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे, जे फळांची व्यंकटी सांडो.
तर अशा पद्धतीने वडिलांची पुण्यतिथी पूर्ण झालेली आहे. बघू शकता, तिथं फोटो पण आहे वडिलांचा माझा. तर अशी पुण्यतिथी झालेली आहे. बाय सर्वांना.